पुरंदरला पुराण काळात इंद्रनील पर्वत असे म्हटले जायचे. हनुमंताने द्रोणागिरी उचलून येत असताना त्या पर्वताचा काही भाग येथेच खाली पडला, तोच हा इंद्रनील पर्वत होय. यादव काळापासून हा किल्ला अस्तित्वात आहे. बहामनीच्या मलिक अहमदने सन चौदाशे एकोणनव्वदच्या आसपास हा किल्ला जिंकला. नंतर तो किल्ला निजामशाहीमध्ये होता. इसवी सन सोळाशे छत्तीस मधील निजामशाहीच्या अस्तानंतर हा किल्ला आदिलशाहीमध्ये आला. आदिलशाहीच्या काळामध्ये महाजी निळकंठराव हा किल्लेदार होता. इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये सामील केला. चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी महाराणी सईबाईंच्या पोटी छत्रपती संभाजी महाराजांचा याच गडावरती जन्म झाला. नेताजी पालकर यांना महाराजांनी पुरंदर किल्ल्याचे सरनौबत म्हणून नियुक्त केले होते. इसवी सन सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरच्या तहात मोगलांना तेवीस किल्ले देण्यात आले. त्यात पुरंदरचा देखील समावेश होता. निळोजी पंत मुजुमदार यांनी आठ मार्च सोळाशे सत्तर रोजी पुरंदर पुन्हा स्वराज्यामध्ये सामील केला. गडावरती पाहण्याची ठिकाणे: मुरारबाजी आणि छत्रपती संभाजी महाराज यांची स्मारके, बिनेचा दरवाजा, चर्च, पुरंदरेश्वर मंदिर, सलग तीन प्रवेशद्वार, पाण्याची टाकं, केदार दरवाजा, केदारेश्वर मंदिर आणि वेगवेगळ्या प्रकारचे.